वाल्मिक कराडचा SIT कोठडीमधला मुक्काम संपलेला आहे आणि वाल्मिक कराडची कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. वाल्मिक कराडला कोर्टाकडून आज सकाळी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याचं कळतंय आणि न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर वाल्मिक कराडची वैद्यकीय तपासणी पूर्ण करून त्याची रवानगी Beed जिल्हा कारागृहामध्ये करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे.
Beed न्यायालयाने वाल्मिक कराडला पुढील 14 दिवस न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्यानंतर आता Beed शहर पोलीस ठाण्यातून ज्या ठिकाणी गेली अनेक दिवस वाल्मिक कराडला ठेवण्यात आलं होतं आणि CID त्याचा तपास करत होती, तिथून काढण्यात आलेलं आहे आणि जिल्हा रुग्णालयामध्ये त्याची तपासणी करून वैद्यकीय तपासणी पूर्ण केली गेली आणि त्यानंतर त्यांना आता Beed च्या या जिल्हा कारागृहामध्ये या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे. पुढील 14 दिवस वाल्मिक कराडची या Beed जिल्हा कारागृहामध्ये आता मुक्काम राहणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी पुढे जाण्यास पोलीस प्रशासनाने इथे मज्जाव केलेला आहे. या मात्र पुढे कुठल्याही माध्यमाला जाऊ दिलं गेलं नाही. आता आपण पाहतो हा Beed जिल्हा कारागृह आहे आणि या ठिकाणी आता पुढील 14 दिवस वाल्मिक कराड याचा मुक्काम राहणार आहे. त्यामुळे आता आतापर्यंत तरी वाल्मिक कराडकडून कुठल्याही पद्धतीने जामिनाला अर्ज करण्यात आलेला नाहीये. मात्र आपण जर प्रक्रिया पाहिली तर एखाद्या आरोपीला जेव्हा न्यायालयीन कोठडी होत असते, न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर त्यांचे वकील साधारणतः जामिनासाठी अर्ज करत असतात. मात्र अजूनही कुठल्या पद्धतीचा अर्ज त्याच्याकडून करण्यात आलेला नाही. दुसरी बाजू जर आपण पाहिली तर अजून या प्रकरण खुनाच्या प्रकरणामधला एक आरोपी आहे, तो अजूनही फरार आहे. तो आरोपी जर पकडला गेला आणि त्यामध्ये त्या घटनेच्या अनुषंगाने काही माहिती जर वाल्मिक कराडकडून पोलीस पथकाला हवी असेल तर त्यावेळी पोलीस पथक देखील पुन्हा एकदा वाल्मिक कराडची कोठडी मागू शकतो. मात्र तो संपूर्ण निर्णय न्यायालयाचा राहणार आहे, पुणे कोठडी द्यायची की नाही. मात्र आज घडीला जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे आणि त्याची आता कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Beed.